आजचा जो विषय आहे तो आपल्या उत्सुकतेचा आहे. शनिवारी मी जे मांडलं होतं की बाजारभाव वाढत राहणारे आणि वाढत आहेत, त्याचा पुढचा भाग काय आहे, जानेवारीमध्ये भाग भाव कसे असतील, पुढच्या आठवड्यात म्हणजे सोमवारपासून बाजारभाव कसे असतील, अशीच प्रत्येकाला उत्सुकता होती. काहींना फेब्रुवारीमध्ये बाजारभाव कसे असतील त्याची माहिती काहींनी विचारली आहे, काहींनी एप्रिलमध्ये बाजारभाव कसे असतील त्याची माहिती विचारलेली आहे. अर्थात आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता सर्वप्रथम बाजारभाव जे आहेत ते जानेवारीचे आणि या पुढच्या आठवड्यामध्ये किंवा या आठवड्यात कसे असतील, ते वाढतील का की कमी होतील ते त्याचा आढावा घेऊ. तत्पूर्वी एक नेहमीप्रमाणे आवाहन करतो की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या काही प्रतिक्रिया असेल, प्रतिसाद असेल तर द्या आणि हा शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला सगळा अंदाज येईल की कशी आकडेवारी चालत आहे, बाजार कसा कसा बदलतो आहे. त्यामुळे तुम्हाला पण त्या सगळ्या याचं विश्लेषण आणि त्या संदर्भातलं ती माहिती समजेल आणि एकूणच कांद्याच्या बाजारभावाचा आवाका येईल. तर पुढे जाण्याच्या आधी सर्वप्रथम आजचे बाजारभाव जे आहे ते कसे आहेत ते बघूया. अर्थातच शनिवारी मी जे सांगितलं होतं, आधी गुरुवारी सांगितलं, नंतर शनिवारच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बाजारभाव वाढणार आहेत, वाढलेले आहेत आणि आज सोमवार आणि आज मंगळवार आहे. सोमवारी ते बाजारभाव वाढले होते, ते चोवीसशे पंचवीसशेपर्यंत गेलेले आहेत. आणि आजचा विचार करायचा असेल लासलगावचा, तर लासलगाव बाजारामध्ये आजचे बाजारभाव सरासरी सव्वीसशे रुपयापर्यंत गेले आहेत, कमीत कमी एक हजार आणि जास्तीत जास्त तीन हजारपर्यंत आहेत. म्हणजे हे जवळपास दररोज एक रुपयानी वाढत आहेत. आता एकूण सगळ्या बाजारांचा, मुख्य बाजारांचा आपण आढावा घेऊ आणि नंतर मग पुढचा जो टप्पा आहे त्याच्याकडे जाऊ. तर माझ्यासमोर आता ही सगळी आकडेवारी आहे. कोल्हापूरमध्ये आज सरासरी दोन हजार प्रति क्विंटल बाजारभाव आहे, तिथला लोकल कांद्याला आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याला सरासरी बाजारभाव आहे बावीसशे पन्नास रुपये. खेड चाकणमध्ये पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव आहे. कराडमध्ये हे बाजारभाव अर्थातच नेहमीप्रमाणे वाढलेले आहेत, ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल सरासरी आहेत. येवल्याच्या अंदरसूल बाजारामध्ये आजचे बाजारभाव जे आहेत सकाळच्या सत्रामधले ते तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. येवल्यामध्ये जे बाजारभाव होते मागच्या आठवड्यात ते पंधराशे रुपये होते, पंधराशे रुपयांवरनं वाढत वाढत आता हे तेवीसशे पन्नासपर्यंत सरासरी गेलेले आहेत. कमीत कमी जास्तीत जास्त हे वेगळे आहेत, म्हणजे जवळपास तिथे आठ रुपयांची बा वाढ आहे या आठ दिवसामध्ये. लासलगावची प्रसिद्ध बाजारपेठ आहे विंचूर उपबाजार. या विंचूर उपबाजारामध्ये आजचे बाजार तेही सरासरी सव्वीसशे रुपये आहेत. सिन्नरला मला एकाने विचारलं होतं की आमचं सिन्नर बदललं आहे सांगा, तर सिन्नरच्या नायगाव बाजारामध्ये आजचे सरासरी बाजारभाव आहे पंचवीसशे पन्नास रुपये. सिन्नरमध्ये जे कांदा विकतायत त्यांच्यासाठी ही आनंदाची बाब आहे, तिथेही बाजारभाव वाढलेले आहेत. पुण्यामध्ये लोकल का कांद्याचे जे बाजारभाव आहे ते जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये, कमीत कमी सोळाशे रुपये आणि सरासरी पंचवीसशे पन्नास रुपये. इथे थोडेसे वाढलेले आहेत, एक ते दीड रुपयांचा फरक आहे. पिंपळगावला पोळ कांदा आलेला आहे, पिंपळगाव बसवंतला तो पोळ कांदा येतो, त्याचे जे बाजारभाव आहेत ते पंचवीसशे पन्नास रुपये आहेत प्रति क्विंटल. एकंदर तुम्ही बघितलं तर राज्यातले जे कांद्याच्या मुख्य बाजारपेठा आहेत त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव आता पंचवीस रुपये प्रति क्वि पंचवीस रुपये प्रति क्विंटल सरासरी गेलेले आहेत. कमीत कमी सातशे आठशे रुपयापासून जे कमीत कमी शंभर ते दोनशेपासूनही होते, ज्याला गोल्टीचा बाजारभाव म्हणतो, ती आता गोल्टीचा बाजारभाव आता सातशे आठशेपर्यंत गेलेले आहेत किंवा हजारपर्यंत गेलेले आहेत. आणि जो एक नंबर प्रतीचा कांदा जो आहे तो तीन हजारापासून तर जवळपास साडेतीन हजारापर्यंत तो जातो आहे. मात्र बाजाराच्या गणितानुसार एक नंबरचा किंवा ज्याला जास्तीत जास्त बाजारभाव मिळतो त्या कांद्याचं किंवा त्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय कमी आहे, म्हणजे दहा ते पंधरा टक्के वीस टक्के असतं. उरलेला जो बाजारभाव आहे तुम्ही सरासरी बाजारभाव तो घ्यायचा असतो. ठीक आहे, आता पुढच्या टप्प्यामध्ये आपण बघूया. गुरुवारी जेव्हा मी सांगितलं होतं की बाजारभाव वाढणारे हा वाढीचा काळ आहे, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन लाख क्विंटल कांद्याची आवक झाली होती अंदाजे. आता त्याच्यानंतर शुक्रवारी जी कांद्याची आवक झाली ती झाली दोन लाख तीस हजार. त्यानंतर शनिवारी झाली दोन लाख एकोणपन्नास हजार. रविवारी अतिशय कमी आवक झाली होती, ती झाली होती अवघी एकोणचाळीस हजार. रविवारी साधारण दोन आठवड्यापूर्वी जेव्हा बाजारभाव पडले होते तेव्हा रविवारीसुद्धा मार्केटला दोन लाखाच्या आसपास बा हे होती आवक होती, हे मी मागच्या व्हिडिओला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला अंदाज येतो जर येतो की रविवारी जर बाजारभाव सॉरी रविवारी जर आवक जर कमी असेल, अतिशय कमी असेल, त्यावरनं येणारा जो आठवडा आहे त्याचे अंदाज शक्यतो व्यापाऱ्यांना आणि एकूण बाजाराला ते कळतात. ठीक आहे. सोमवारी म्हणजे काल जी आवक होती सोमवती अमावस्येला ती होती दोन लाख तेहतीस हजार. या सगळ्या आठवड्यामध्ये जी आवक आहे ती सरासरी दोन ते अडीच लाखांपर्यंत होती. ज्या दिवशी भाव पडायला सुरुवात झाली होती त्या आठवड्यामध्ये ती सरासरी साडेतीन लाखांपर्यंत होती आणि एकाच दिवशी चार लाख क्विंटल ही झालेली होती. हे सगळं क्विंटलमध्ये आहे. याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की डिमांड आणि सप्लायमध्ये पण सध्याच्या या गोष्टी आहे. आता पुढे जाण्यापूर्वी हा जो दुस तिसरा टप्पा आहे की जिथे मी आता पुढचे बाजारभाव कसे राहील अनेकांशी बोलून मी तुमच्यासाठी सांगणार आहे. त्याच्या आधी परत एकदा मी डिस्क्लेमर देतो की बाजारभाव हे हवामान, त्यानंतर येणारं लागवड, त्याच्यानंतर येणारं उत्पादन आणि त्यानंतर आयात निर्यातीची धोरणं आणि जागतिक बाजारपेठेचे परिणाम या सगळ्यांवर अवलंबून असल्यानं त्यामुळे त्याचे भविष्य किंवा असं किती राहील काय राहील याचा अचूक अंदाज शक्यतो कोणाला येत नाही. त्यामुळे आत्ताचे जे बाजारभाव आम्ही जे सांगत आहोत ते त्या ॲनालिसिसवरनं, त्या सगळ्या माहितीवरनं सांगत आहोत. त्याच्यामध्ये एक दोन रुपये इकडे तिकडे होऊ शकतात.
आणि त्याचाच आधार घेऊन शेतकऱ्यांनी आपले व्यवहार करावे. अन्यथा उगाच जास्त बाजारभाव मिळतोय म्हणून कच्चा कांदा काढणं किंवा आणखी घाई करणं तर त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं. तर आता कच्चा कांद्यावरनं आता जो विषय आला आहे तो त्याबद्दल थोडंसं सांगतो. वीस तारखेच्या आसपास जे बाजारभाव त्याच्या आधी जे कोसळायला सुरुवात झाली होती वीस डिसेंबरच्या आधी, त्याचं कारण असं होतं की त्याच्या आधी जे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत म्हणजे नऊ डिसेंबरपर्यंत जे बाजारभाव होते ते साधारण तीन हजारापर्यंत आलेले होते. आता बाजारभाव तीन हजार रुपये मिळतो आहे प्रति क्विंटलला असं म्हटल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी कच्चा कांदासुद्धा काढायला सुरुवात केली. हेच कारण होतं की आवक वाढली, कच्चा कांदा बाजारात आला, कच्च्या कांद्याचा भावही कारण तो टिकणारा नव्हता त्यामुळे त्याचे भाव स्वाभाविकपणे पडले. आणि बाजार इतका सेन्सिटिव्ह असतो की एक थोडंसं जरी काही गडबड झाली की ते भाव पडतात. त्याच काळामध्ये भारतीय किंवा देशाच्या पातळीवरही सगळी आवक जी झाली होती ती साधारण मी जसं सांगितलं की सात लाख क्विंटल एका दिवसाला झालेली होती. आता देश पातळीवरची जी आवक आहे ती आता कालची जर आपण जर धरलं तर तीन ते साडेतीन लाख क्विंटल साडेतीन लाख क्विंटल येस तेवढीच आहे, त्याच्यामध्ये त्यापेक्षा जास्त झालेली नाही आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामधनं सर्वाधिक कांदा आता येतो आहे. राजस्थानचा कांदा जवळपास संपलेला आहे, गुजरातची आवक थांबलेली आहे. आता दुसऱ्या नंबरवर जो कांदा येतो आहे तो गुजरात आणि मध्य प्रदेश इथून येतो आहे. बाकीच्या ठिकाणी दक्षिणेमध्ये त्यांच्याही कांद्याचे प्रश्न आहेत, तिथे कांद्याचे बाजारभाव तेजीत आहे. आता पुढचा तिसरा टप्पा आणि जो महत्त्वाचा आहे ते तुम्ही मी जसं म्हणालो की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याची गरज आहे, तो म्हणजे मला या आठवड्यामध्ये म्हणजे नवीन वर्ष जे सुरू होईल त्या आठवड्यामध्ये शनिवारपर्यंत आणि जानेवारीमध्ये बाजारभाव कसे असतील तर आता त्याबद्दल सांगतो. आता तत्पूर्वी आपण निर्यातीची परिस्थिती बघू. निर्यात अतिशय व्यवस्थित सुरू आहे. मधल्या काळामध्ये जे पाकिस्तान आणि त्या याच्यामध्ये जे अडथळे आणले की पाकिस्ताननं आपले बाजारभाव पाडले त्यांचे स्वतःचे, त्यामुळे जागतिक बाजारपेठेवर दबाव आला आणि भारताला ते बाजारभाव कमी करावे लागले. ती परिस्थिती गेल्या आठ ते दहा दिवसापासून सुधारलेली आहे. बांगलादेश असेल किंवा व्हिएतनाम असेल, श्रीलंका असेल, मलेशिया असेल, सिंगापूर असेल, गल्फ कंट्रीज आहे, अरब कंट्रीज, अरब देशांमध्ये आपला कांदा आता व्यवस्थित सुरू आहे. त्याची आकडेवारी एक दोन दिवसांनी आली की मी परत त्याच्याविषयीचं विश्लेषण करीन. सध्यापुरतं एवढंच की निर्यात सुरळीत सुरू आहे, त्यामुळे कांद्याचं डिमांड आणि सप्लाय हे जे गणित आहे ते पण व्यवस्थित चाललेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही जो कांदा येतो आहे तो तसा कमी पडलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चौदा डिसेंबर चौदा जानेवारीपर्यंत संक्रांतीचा सण आहे. दक्षिणेमध्ये या सणाला जास्त महत्त्व आहे. आधीच दक्षिणेमध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहे ते नऊ हजार रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. मागचे दोन तीन दिवस जर तुम्ही पाहिलं, हे होलसेलमध्ये म्हणजे मार्केटमधले जे बाजारभाव आहे केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये हे आठ हजार, नऊ हजार, सात हजार असे आहेत. तिथे नऊ हजारपर्यंत जास्तीत जास्त पोहोचले आहेत प्रति क्विंटल. आता त्यांना तिथे कांद्याची गरज आहे. पोंगल हा सण त्यांचाही फार मोठा असतो, आपल्याकडे संक्रांतीचा सण असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळामध्ये कांद्याची डिमांड किंवा मागणी वाढेल, पण पुरवठा मात्र मर्यादित आहे. आता शेतकऱ्यांना मला तुमचं सगळ्यांचं कौतुक आणि अभिनंदन करावंसं वाटतंय की तुम्ही एकदम कांदा बाजारात आणत नाही आहात, परिपक्व झालेला व्यवस्थित थांबून बाजारात आणत आहात, त्यामुळे बाजार असा स्थिर राहतोय. त्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे पुढचा संपूर्ण आठवडा जवळपास चौदा तारखेपर्यंत किंवा पंधरा जानेवारीपर्यंत हे बाजारभाव टिकून राहतील आणि हा शनिवारपर्यंत हे बाजारभाव एक रुपया दीड रुपया या पद्धतीनं ते वाढत जातील. म्हणजे कदाचित असंही होईल की शनिवारी आज पंचवीस रुपये सव्वीस रुपये सरासरी गेला आहे, तो शनिवारी येईपर्यंत किंवा रविवारी येईपर्यंत तो कदाचित सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपयांपर्यंत जाऊ शकतो, असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. हां, याच्यानंतर बाजारामध्ये पंधरा जानेवारीनंतर लेट खरीप, आता खरीपाचा कांदा जवळपास संपत आलेला आहे, लेट खरीपाचा कांदा बाजारात येईल. आपल्याकडे साधारण फेब्रुवारीमध्ये तो येतो. अनेक शेतकरी मला विचारतायत की मग त्याचं काय गणित आहे, तर त्यावेळचे जे आकडे आहेत तेव्हा ते समोर आल्यानंतर मात्र हा बाजार सुरुवातीला स्थिर होईल आणि नंतर परत तो कमी होण्याची शक्यता आहे. अर्थात मागणी आणि पुरवठ्याचं हे गणित आहे, त्यामुळे तो कमी कदाचित होणारही नाही आणि त्यावेळेस आपण ते ठरवूया. तर मला असं वाटतं आता न नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला मी तुम्हाला एक चांग चांगली बातमी ही सांगितलेली आहे की बाबा पुढचा आठवडाभर तुम्ही तुमचे कांद्याचे भाव चांगले राहतील. असं असलं तरी कृपा करून एकदम कांदा विकायला गर्दी करू नका. त्याच्यामध्ये एक अशी ग गंमत असते की कोणीतरी पावत्या टाकतो व्हॉट्सअपवर की आज तीन हजारने गेला, पाच हजारने गेला, आणि मग संध्याकाळी सकाळी पावती आली की संध्याकाळी आपण सर्व शेतकरी तिथं ट्रॅक्टर ट्रक वगैरे जे काय सापडेल ते घेऊन गर्दी करतो की मला तीन हजार नाही तर निदान दीड हजार मिळेल, पण तिथं तीच आपली चूक होते आणि बाजार पडतात. त्यामुळे शेतकरी संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत ते सांगत आहेत. त्याच्यानंतर आमचं सगळ्यांचं कळकळीचं आव्हान आहे की कृपा करून कच्चा कांदा आणू नका, बाजारामध्ये गर्दी करू नका, एकाच वेळेस माल वाढेल आणि तुमचे भाव पडतील, म्हणजे स्वतः स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. एवढं केलं तर ही संक्रांती तुम्हाला अतिशय आनंदाची जाणार. पुढचे पंधरा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगले जाणार बाजाराच्या भाव याच्यामध्ये, याची खात्री बाळगा. तर आज पर आजच्या दिवशी एवढंच. पुन्हा एकदा नवीन वर्षांच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. कांदा पीक असेल किंवा येणारे सगळी जी पिकं आहेत त्या सर्वांमध्ये आपली भरभराट हो, आपले उत्पादन वाढो, तुम्ही जे संकल्प केले ते सर्व पूर्ण हो आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी यश आणि समाधान लाभो ही प्रार्थना करून आणि या शुभेच्छा देऊन ॲ ॲग्रो शिवार परिवारातर्फे माझ्यातर्फे आजचं आपलं जे पॉडकास्ट आहे ते आपण थांबूया. नमस्कार.